निकू पाटील कुटुंबियांनी जोपासली सामाजिक बांधिलकी, मुलांच्या स्मृतिदिनी बोरवेल खुदाई. आपल्या मुलाच्या आठवणी जपण्यासाठी आणि समाजोपयोगी कार्यातून त्याला श्रद्धांजली अर्पण करण्याचा हृदयस्पर्शी उपक्रम येथील निपाणी टाउन प्लॅनिंग अध्यक्ष निकू पाटील कुटुंबाने राबवला आहे. आपल्या दिवंगत मुलाच्या स्मरणार्थ संबंधित कुटुंबाने बोरवेल मारून परिसरातील नागरिकांसाठी पिण्याच्या पाण्याची कायमस्वरूपी व्यवस्था करून दिली आहे. निपाणी येथील वॉर्ड क्रमांक 24मध्ये रेणुका मंदिर परिसरामध्ये कैलासवासी चिरंजीव हिमांशू उर्फ शशांक संयोजित पाटील यांच्या प्रथम स्मृतिदिनानिमित्त संयोजित उर्फ निक्कू पाटील यांच्याकडून बोरवेल खुदाई करण्यात आली. प्रारंभी स्वागत आणि प्रास्ताविक झाकीर कादरी यांनी केले. उपस्थित मान्यवरांना पुष्प देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी निकू पाटील यांच्या हस्ते नारळ फोडून बोरवेल मशीनचे पूजन करण्यात आले. या उपक्रमाबद्दल स्थानिक ग्रामस्थांनी कुटुंबाचे कौतुक केले असून दुःखातून समाजासाठी काहीतरी चांगले करण्याची प्रेरणा मिळते, अशी भावना अनेकांनी व्यक्त केली. मुलाच्या स्मरणार्थ उभारलेली ही पाण्याची सुविधा पुढील अनेक वर्षे नागरिकांच्या उपयोगी ठरणार असून मानवी संवेदनशीलता आणि सामाजिक बांधिलकीचे हे एक उत्तम उदाहरण मानले जातं. उपस्थित निलेश येरुडकर, रमेश भोईटे, इंद्रजित माडेकर, विनोद बल्लारी, दिलावर सरकवास, शौकत इनामदार, मज्जिद बागवान, दिलावर दाढीवाले, सलमा शेख, हाकीम अलीम हुसेन, किसन परीट, शंकर कांबळे यांच्यासह वॉर्ड क्रमांक 24 मधील नागरिक व महिला मोठ्या संख्येने उपस्थिती होते.